नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेणे आणि त्यांचे आशीर्वाद घेणे अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. ही ज्योतिर्लिंगे भगवान शिवाच्या दिव्य स्वरूपाचे प्रतीक आहेत आणि देशाच्या विविध भागात स्थित आहेत. या 12 ज्योतिर्लिंगामध्ये मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च स्थान आहे. हे पवित्र स्थळ आंध्र प्रदेशातील कृष्णा जिल्ह्यात आहे, जेथे हे मंदिर शैलम येथे कृष्णा नदीच्या काठावर आहे. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाला विशेष महत्त्व आहे, कारण ते एकमेव असे स्थान मानले जाते जे ज्योतिर्लिंग आणि एक शक्तिपीठ आहे, जे 18 प्रमुख शक्तिपीठापैकी एक आहे. इथे देवी पार्वती ब्रह्मा रंभा देवीच्या रूपात वास करते. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की भारतात अशी फक्त 3 मंदिरे आहेत जिथे ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठाचा एक अद्वितीय संगम दिसून येतो. ही स्थळे केवळ भगवान शिवाच्या वैभवाचे प्रतीक नाहीत, तर देवी शक्तीच्या दिव्यतेचे देखील प्रतिनिधित्व करतात. या दुर्मिळ संगमामुळे या मंदिराला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. अशा ठिकाणी जाणे हे भक्तांसाठी अत्यंत पुण्यपूर्ण मानले जाते, कारण ते भगवान शिव आणि देवी शक्ती दोघांचेही निवासस्थान आहेत. कृपा एकाच वेळी प्राप्त होते. हा आध्यात्मिक अनुभव आत्म्याला शुद्ध करण्याची आणि जीवन सकारात्मक ऊर्जेने भरण्याची एक अद्भुत संधी प्रदान करतो. असे मानले जाते की भगवान शिव अमावस्येच्या दिवशी अर्जुनाच्या रूपात प्रगट झाले होते, तर देवी पार्वती पौर्णिमेच्या दिवशी मल्लिका म्हणून अवतार घेतात. या दिव्य रूपामुळे या ज्योतिर्लिंगाचे नाव मल्लिकार्जुन ठेवण्यात आले. या दंतकथेमुळे हे मंदिर भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या अद्वितीय मिलनाचे प्रतीक बनले आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाशी संबंधित अद्भुत कथा सांगू, ज्यामुळे त्याला दक्षिणेचा कैलास म्हटले जाते. यासोबतच आम्ही तुम्हाला मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आणि ब्रह्मा रंभादेवी शक्तिपीठ यांच्याशी संबंधित काही लपलेल्या रहस्याची देखील जाणीव करून देऊ, ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. जर तुम्ही अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पौराणिक कथा आणि इतिहासाशी संबंधित अशी अमूल्य तथ्ये मिळत राहतील. तर आजचा रोमांचक व्हिडिओ विलंब न करता सुरू करूया. ब्रह्मदेव रंभादेवीचा इतिहास देवी सती आणि त्याग, प्रेम आणि शक्तीचे प्रतीक असलेल्या भगवान शिव यांच्या कथेशी खोलवर गुंफलेला आहे. या कथेला केवळ धार्मिक महत्त्वच नाही, तर अध्यात्माचा एक खोल संदेश देखील मिळतो. भगवान शिव यांचा विवाह माता सतीशी झाला होता, परंतु माता सतीचे वडील दक्ष प्रजापती यांना भगवान शिव अजिबात आवडत नव्हते. राजा दक्ष या लग्नावर अत्यंत नाखुश होते. भगवान ब्रह्मदेवाचा पुत्र दक्ष प्रजापती अहंकाराने भरलेला असल्याने त्याने एक मोठा यज्ञ आयोजित केला. या यज्ञात त्याने विश्वातील सर्व देवदेवता आणि ऋषींना आमंत्रित केले, परंतु भगवान शिव आणि त्यांच्या मुलीला जाणून बुजून आमंत्रित केले नाही. दक्षाला भगवान शिव त्यांच्या साध्या आणि तपस्वी स्वभावामुळे आवडत नव्हते आणि ते त्यांच्याशी अनादराने वागायचे. जेव्हा माता सती यांना हे कळले, तेव्हा ती अत्यंत दुःखी झाली. भगवान शिवाने तिला यज्ञात येण्यापासून रोखले. जिथे तिचा अपमान होत आहे तिथे जाणे अयोग्य आहे असे म्हटले. तिच्या पतीबद्दल प्रेम आणि आदरामुळे जन्मलेली उत्तम तिच्या कुटुंबाचा सन्मान राखण्यासाठी अघोषितपणे यज्ञात गेली. यज्ञस्थळी पोहोचल्यावर सतीने तिचे वडील दक्ष भगवान शिव यांच्याबद्दल अपमानास्पद शब्द वापरताना आणि त्यांचा अपमान करताना पाहिले. सतीसाठी हे दृश्य असह्य होते. तिच्या पतीचा हा अपमान सहन न झाल्याने तिने यज्ञात उडी मारली आणि आत्महत्या केली. सतीच्या बलिदानाने भगवान शिव संतप्त झाले आणि त्यांना दुःख झाले. त्यांनी सतीचे जळलेले शरीर आपल्या खांद्यावर उचलले आणि ब्रह्मांडात तांडव नृत्य करण्यास सुरुवात केली. हे विनाशकारी नृत्य तिच्यासाठी धोका बनले. विश्वाला वाचवण्यासाठी आणि शिवाचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे तुकडे केले. सतीच्या शरीराचे अवयव जिथे जिथे पडले तिथे शक्तिपीठे निर्माण झाली. श्री शैलममधील या पवित्र स्थळावर सतीचा गळा पडला होता असे मानले जाते. म्हणूनच हे स्थान 51 शक्तिपीठापैकी एक मानले जाते. येथे देवी पार्वती ब्रह्मा रंभादेवी म्हणून विराजमान आहे. हे स्थळ केवळ एक शक्तिपीठ नाही, तर भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचे निवासस्थान देखील आहे. ब्रह्मा रंभादेवी मंदिर त्याच्या अद्वितीय वास्तुकला आणि दिव्यतेसाठी प्रसिद्ध आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेले आजूबाजूचे वातावरण एक अद्वितीय शांतता आणि आध्यात्मिक ऊर्जेने ओतप्रोत आहे. येथे देवी ब्रह्मा रंभा आणि भगवान मल्लिकार्जुन यांची संयुक्त पूजा केली जाते, ज्यामुळे <clears throat> हे स्थान आणखीन पवित्र आणि विशेष बनते. ब्रह्मा रंभादेवी मंदिर मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग मंदिर संकुलात स्थित आहे. देवीचे स्वरूप अत्यंत शांत आणि दिव्य आहे. ती लाल साडी आणि दागिन्यांनी सजवलेली आहे. भक्तांचा असा विश्वास आहे की ब्रह्मा रंभादेवी तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते आणि त्यांचे दुःख दूर करते. श्रीशैलमचे हे शक्तिपीठ अशा ठिकाणापैकी एक आहे जेथे देवीच्या शक्तीचा वास असल्याचे मानले जाते. असेही मानले जाते की ब्रह्मा रंभादेवी आणि मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचे दर्शन मोक्ष मिळवते. देवीला लाल चंदन, कुंकू, नारळ आणि लाल फुले अर्पण केली जातात. नवरात्रीत विशेष विधी आणि पूजा केली जातात. देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. मंदिरात शाश्वत दिवा लावण्याची परंपरा आहे, जे भक्तांसाठी अत्यंत शुभ मानली जाते. भक्तांचा असा विश्वास आहे की ब्रह्मा रंभादेवी तिच्या भक्तांचे सर्व दुःख आणि कष्ट दूर करते. ब्रह्मा रंभादेवी मंदिर हे केवळ एक शक्तिपीठ नाही, तर भक्तांसाठी श्रद्धा आणि शक्तीचे केंद्र देखील आहे. प्राचीन ग्रंथ आणि पुराणामध्ये तिचे वैभव वर्णन केले आहे, जे या ठिकाणचे दिव्यत्व आणि ऐतिहासिक महत्त्व प्रतिबिंबित करते. त्यांच्या बांधकाम आणि महत्वाशी संबंधित एक प्रमुख आख्यायिका खालीलप्रमाणे आहे. भगवान गणेश आणि भगवान कार्तिकेय यांच्यातील वादाची कथा हिंदू धार्मिक ग्रंथामध्ये सांगितली आहे. ही कथा त्यांच्या लग्नाशी आणि ज्ञानाच्या परीक्षेशी संबंधित आहे. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाशी संबंधित पौराणिक कथा अत्यंत मनोरंजक आणि बोधप्रद आहे. ही कथा भगवान शिव, माता पार्वती, गणेश आणि कार्तिकेय यांच्याशी संबंधित आहे. आख्यायिकेनुसार जेव्हा गणेश आणि कार्तिकेय विवाह योग्य झाले, तेव्हा एके दिवशी शिव आणि पार्वती यांनी त्यांच्या लग्नाबद्दल चर्चा केली. तथापि ते ठरवले गेले नाही की लग्न आधी कोणाचे करावे हे ठरवणे कठीण झाले. ही समस्या सोडवण्यासाठी शिव आणि पार्वती यांनी एक स्पर्धा आयोजित केली. त्यांनी सांगितले की संपूर्ण जगाला प्रदक्षिणा घालून जो कोणी प्रथम परत येईल त्याचे लग्न होईल. हे ऐकून कार्तिकेय आपल्या वाहनावर मोरावर जगाला प्रदक्षिणा घालण्यासाठी निघाले. भगवान गणेशांनी आपल्या वाहनावर उंदराकडे पाहिले आणि त्यांना जाणवले की तो मोराच्या वेगाशी स्पर्धा करू शकत नाही. मग त्याने आपल्या बुद्धिमत्तेचा वापर केला आणि त्याच्या लहान वाहनावर उंदरावर बसून गणेशाने आपल्या पालकांना म्हणजेच शिव आणि पार्वतीला प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली. हे पाहून शिव आणि पार्वती आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी गणेशाला विचारले की तो जगाला प्रदक्षिणा का करत नाही. गणेशाने उत्तर दिले की माझ्यासाठी तुम्ही दोघेही संपूर्ण जग आहात. आई वडिलांना प्रदक्षिणा घालणे म्हणजे संपूर्ण जगाला प्रदक्षिणा घालण्यासारखे आहे. गणेशाच्या उत्तराने भगवान शिव आणि माता पार्वती अत्यंत प्रसन्न झाले. भगवान शिव आणि देवी पार्वती यांनी गणेशाला विजयी घोषित केले. त्यानंतर त्यांचे लग्न रिद्धी आणि सिद्धी या देवी कन्यासोबत झाले. जेव्हा भगवान कार्तिकेय यांना गणेशाच्या लग्नाची माहिती मिळाली तेव्हा ते क्रोधित झाले. त्यांना वाटले की त्यांच्या पालकांनी त्यांच्यावर अन्याय केला आहे. रागाच्या भरात ते कैलास पर्वत सोडून दक्षिण भारतातील क्रोच पर्वतावर पळून गेले. हे ठिकाण कृष्णा नदीच्या काठावर आहे आणि त्याला श्रीशैल किंवा श्री पर्वत असेही म्हणतात. कार्तिकेयच्या क्रोधामुळे आणि त्याच्या कैलास सोडून जाण्याने भगवान शिव आणि देवी पार्वती खूप दुःखी झाले. त्यांनी त्यांच्या मुलाला समजवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला, परंतु कार्तिकेयने नकार देत होते. जेव्हा शिव आणि पार्वती यांना कळले की कार्तिकेय कैलासाला परत येणार नाही, तेव्हा त्यांनी वेळोवेळी त्याची भेट घेण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या मुलावरील प्रेमामुळे भगवान शिव आणि देवी पार्वती यांनी नियमितपणे कार्तिकेयच्या भेटण्याचा नियम बनवला. असे मानले जाते की भगवान शिव प्रकाशाचे रूप धारण करतात आणि देवी पार्वती देखील त्या प्रकाशात विलीन होतात. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी त्यांच्या मुलांना भेटतात. म्हणूनच या ज्योतिर्लिंगाचे नाव मल्लिकार्जुन ठेवण्यात आले. मल्लिका म्हणजे माता पार्वती आणि अर्जुन म्हणजे भगवान शिव. हे ज्योतिर्लिंग शिव आणि पार्वतीच्या पुत्राच्या प्रेमाचे आणि भक्तीचे प्रतीक आहे. श्रीशैलममधील हे पवित्र स्थान भक्तांसाठी अपार श्रद्धा आणि भक्तीचे केंद्र आहे. ही कथा शिकवते की आई वडिलांचा आदर करणे आणि त्यांची सेवा करणे हे इतर सर्व सांसारिक गोष्टीपेक्षा श्रेष्ठ आहे. असे मानले जाते की या मंदिराचे सुरुवातीचे बांधकाम सत्ययुगात झाले.
जरी त्याची नेमकी बांधकाम तारीख अज्ञात असली तरी त्यांच्या बांधकाम आणि देखभालीत विविध राजवंश आणि शासकांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. मल्लिकार्जुन मंदिराचा उल्लेख प्रथमतः इसवी सन 1 मध्ये शतवाहन साम्राज्याच्या नोंदीमध्ये आढळतो. हे दक्षिण भारतातील एक शक्तिशाली साम्राज्य होते आणि त्यांच्या राजवटीत मल्लिकार्जुन स्वामीच्या उपासनेला चालना मिळाली. असे मानले जाते की शतवाहन शासकांनी मंदिराचा पाया घातला आणि त्यांचे प्रारंभिक स्वरूप बांधले. शतवाहनानंतर सत्तेवर आलेल्या इवाक राजवंशानेही मंदिराचे जतन आणि विस्तार केला. इवाक शासक भगवान शिवाचे उत्कट भक्त होते. त्यांनी मंदिराची वास्तुकला सुधारण्यासाठी आणि त्याला भव्य स्वरूप देण्यासाठी प्रयत्न केले. यानंतर पल्लव राजवंश, दक्षिण भारतातील एक महत्त्वाचा राजवंश चालुक्य राजवंशानेही मंदिरात महत्त्वपूर्ण योगदान दिले. या शासकांनी मंदिरात नवीन मंडप आणि कोरीव खांब बांधले. त्यांची कला शैली मंदिराच्या भिंतीवर आणि मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरील गोपुरमवर स्पष्ट दिसून येते. 14व्या आणि 15व्या शतकात रेड्डी राजवंशाने मंदिराच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. मंदिराचा विस्तार आणि पुनर्बांधणीत या शासकांनी मोठे योगदान दिले. त्यांनी केवळ मंदिराच्या जुन्या संरचना पुनर्संचित केल्या नाही, तर नवीन संरचना देखील बांधल्या. मल्लिकार्जुन स्वामी मंदिराच्या पुनर्जीवनात विजयनगर साम्राज्याची भूमिका खूप महत्त्वाची होती. साम्राज्याच्या शासकांनी मंदिराच्या सौंदर्यशास्त्रात आणि रचनेत नवीन आयाम जोडले. 16व्या शतकात विजयनगरच्या शासकांनी अनेक गोपुरम आणि मंडप बांधले. त्यानंतर 17व्या शतकात मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराजांनीही मंदिरात योगदान दिले. त्यांनी 1667 मध्ये मंदिराचे गोपुरम बांधले आणि उपासनेला चालना दिली. मल्लिकार्जुन स्वामीबद्दल आदर व्यक्त करून शिवाजी महाराजांनी मंदिरासाठी जमीन आणि निधी दान केला. दक्षिण भारतातील अनेक मंदिराप्रमाणे मुघल काळात मल्लिकार्जुन स्वामी मंदिर दुर्लक्षित राहिले. इस्लामी राजवटीत अनेक तीर्थस्थळे नष्ट झाली आणि पूजा बंद झाली. तथापि स्थानिक भाविकांनी मंदिराचा दर्जा राखण्याचा प्रयत्न केला. ब्रिटिश राजवटीत धार्मिक कार्यावर कोणतेही विशिष्ट निर्बंध नव्हते. स्थानिक समुदाय आणि ब्रिटिश अधिकाऱ्याच्या प्रयत्नांनी मंदिरातील पूजा हळूहळू पुन्हा सुरू झाली, जरी या काळात मंदिराची स्थिती तितकी मजबूत नव्हती. भारताच्या स्वातंत्र्यानंतर मल्लिकार्जुन स्वामी मंदिराने त्यांचे गमावलेले वैभव परत मिळवले. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि राज्य सरकारने मंदिराची काळजी आणि जतन करण्याची जबाबदारी घेतली. मल्लिकार्जुन स्वामी मंदिर त्याच्या भव्य गोपुरम, गुंतागुंतीचे कोरीव खांब आणि सुंदर वास्तुकलेसाठी ओळखले जाते. हे मंदिर भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या प्रेम आणि त्यागाचे प्रतीक आहे. दरवर्षी लाखो भाविक देवतेवरील श्रद्धा व्यक्त करण्यासाठी मंदिराला भेट देतात. मंदिराच्या भिंती सुमारे 600 फूट उंच आहेत, ज्यामुळे ती एका अभेद्य किल्ल्याचे स्वरूप देते. या भिंती सुंदरपणे कोरलेल्या आहेत आणि धार्मिक कथा, देवता आणि पौराणिक घटनांचे गुंतागुंतीचे चित्रण करतात. मंदिराचे उंच शिखर त्याची भव्यता आणखीन वाढवतात. या शिखरावरील कोरीव काम आणि शिल्पे वास्तुकलेची उत्कृष्ट कलाकृती मानली जातात. भिंती आणि शिखरावर कोरलेली शिल्पे पर्यटकांना मंत्रमुग्ध करतात आणि या मंदिराला सांस्कृतिक वारसा स्थळ म्हणून वेगळे करतात. संपूर्ण मंदिर परिसर मजबूत उंच भिंतींनी वेढलेला आहे, जो केवळ त्याची सुरक्षा सुनिश्चित करत नाही, तर त्याची भव्यता देखील वाढवतो. वास्तुकलेच्या या अद्वितीय उदाहरणामुळे ते धार्मिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे ठरते. असे मानले जाते की देवी पार्वतीने महिषासूर राक्षसाशी युद्ध केले आणि स्वतःला दहन केले. मधमाशी ब्रह्मरंभ मंदिरातील एका छिद्रातून मधमाशाचा गुंजन आवाज अजूनही ऐकू येतो, असा भाविकांचा विश्वास आहे. असे मानले जाते की महिषासूर एक शक्तिशाली आणि अत्याचारी राक्षस देवांना आणि मानवांना प्रचंड त्रास देत होता. त्याची शक्ती इतकी महान होती की त्याला कोणताही योद्धा किंवा देव पराभूत करू शकत नव्हता. महिषासुराच्या अत्याचाराचा अंत करण्यासाठी देवी पार्वतीने एक विशेष रूप धारण करण्याचा निर्णय घेतला. तिच्या दिव्य तेजाचा वापर करून तिने स्वतःला मधमाशीमध्ये रूपांतरित केले. या स्वरूपात तिने महिषासुरांचा सामना केला आणि एक भयंकर युद्ध केले. मधमाशी म्हणून देवीने तिच्या तीव्र शक्ती आणि कौशल्याचे प्रदर्शन करून महिषासुराचा अंत केला. असे मानले जाते की देवीने तिच्या मधमाशीसारख्यांना गुंजन आवाजाने आणि डंकाने राक्षसाचा पराभव केला. या घटनेनंतर देवी पार्वतीला ब्रह्मारंभ असे म्हटले जाऊ लागले.
जिथे भ्रमर म्हणजे मधमाशी. भक्तांचा असा विश्वास आहे की ब्रह्मरंभ मंदिरातील एका विशेष छिद्रातून मधमाशांचा गुंजन आवाज अजूनही ऐकू येतो. हा आवाज देवीच्या दिव्य स्वरूपाची आणि तिच्या उपस्थितीची भावना निर्माण करतो. हा अनुभव भक्तांना अपार भक्ती आणि दिव्यतेने भारून टाकतो. भ्रमरांबा देवी मंदिरात देवीचे युद्ध, तिची शक्ती आणि महिषासुराचा अंत दर्शवणारी एक भव्य वास्तुकला आहे. मंदिराच्या भिंती आणि खांबावर देवीचे युद्ध, तिची शक्ती आणि महिषासुराचा पराभव दर्शवणारी कोरीव काम कोरलेली आहे. दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक देवीची पूजा करण्यासाठी मंदिरात येतात. रंभा देवी आणि महिषासुराची कहाणी केवळ देवीची शक्ती आणि धैर्य दर्शवित नाही, तर अन्याय आणि अधर्माविरुद्धच्या लढाईत सत्य आणि धार्मिकता निश्चित विजयी होईल हे देखील शिकवते. भ्रमरांबा देवी मंदिर तिच्या भक्तीचे आणि शक्तीचे प्रतीक आहे, जे प्रत्येक भक्ताला प्रेरणा आणि आध्यात्मिक शांती प्रदान करते. भाविक वर्षभर मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाकडे येतात. तथापि भेट देण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे ऑक्टोबर ते फेब्रुवारी दरम्यानचा हिवाळा. या काळात आल्हाददायक हवामानामुळे दर्शनाचा तसेच मंदिर परिसर आणि परिसराच्या नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेणे सोपे होते. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग मंदिरात महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे दर्शन अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या निमित्ताने मंदिरात भव्य उत्सव आणि विशेष पूजा आयोजित केली जाते. या काळात मंदिराचे वातावरण भक्तिमय होते आणि भाविकांची मोठी गर्दी जमते. मार्च ते मे या उन्हाळ्याच्या महिन्यात मंदिर परिसरातील तापमान लक्षणीयरित्या वाढते, ज्यामुळे प्रवास काहीसा अस्वस्थ होतो. तथापि पावसाळ्यात जून ते सप्टेंबर या काळात या भागात मुसळधार पाऊस पडतो, ज्यामुळे ही यात्रा महत्त्वाची ठरते. हे कृष्णा नदीचे पवित्र जलाशय आहे, ज्याला पाताळगंगा असे सुद्धा म्हणतात. हे ठिकाण शिवभक्तांसाठी एक प्रमुख तीर्थस्थळ मानले जाते. पाताळ म्हणजे खोली आणि गंगा एक पवित्र नदीचे प्रतीक आहे, कारण हा प्रवाह खोल दऱ्या आणि टेकड्यामध्ये वाहतो, त्याला पाताळ गंगा म्हणतात.
महाभारतात पांडवांनी वनवासात येथे स्नान केले आणि भगवान शिवाची पूजा केली असा उल्लेख आहे. भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या आशीर्वादामुळे हे ठिकाण पवित्र मानले जाते. येथे स्नान केल्याने पापाचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो असे भक्तांचे मत आहे. काही मान्यतेनुसार पाताळ गंगा हे पाताळाचे प्रवेशद्वार आहे, जिथे गंगा नदीचे पाणी अदृश्यपणे वाहते. पौराणिक कथामध्ये या ठिकाणचे विशेष महत्त्व आहे आणि येथील शांतता आणि पवित्र हे आकर्षक तीर्थस्थळ बनवते. पाताळ गंगा हा कृष्णा नदीचा खोल भाग आहे. तो डोंगर आणि घनदाट जंगलांनी वेढलेला आहे. येथील नैसर्गिक दृश्य अत्यंत मनमोहक आणि शांत आहे. श्रीशैलम धरणाच्या बांधकामानंतर पाताळ गंगेच्या वाढत्या पाण्याच्या पातळीमुळे हे ठिकाण आणखीन आकर्षक बनले आहे. प्राचीन काळापासून हे ठिकाण तपस्वी आणि ऋषीचे ध्यान केंद्र राहिले आहे. वैदिक काळापासून हे ठिकाण धार्मिक विधी आणि तीर्थयात्रांचा एक भाग आहे. येथे स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. भाविकांचा असा विश्वास आहे की या पवित्र पाण्यात डुबकी मारल्याने पापाचा नाश होतो आणि आत्म्याचे शुद्धीकरण होते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही चर्चा केलेल्या मल्लिकार्जुन लिंग आणि भ्रमरांबा शक्तिपीठाशी संबंधित काही अनोखे रहस्य आणि मनोरंजक तथ्य ही होती. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आजचा आमचा प्रयत्न आवडला असेल. जर तुम्हाला अशा धार्मिक आणि प्रेरणादायी कथांचा आनंद घ्यायचा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्ही आमच्या नवीन व्हिडिओच्या सूचना मिळवणारे पहिले असाल. भगवान मल्लिकार्जुन आणि माता भ्रमरांबाच्या आशीर्वाद आणि चमत्काराची कहाणी सर्वांपर्यंत पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याबद्दल धन्यवाद. आम्ही लवकरच आणखीन एक मनोरंजक व्हिडिओ घेऊन येऊ. नमस्कार.